रत्नागिरी शहरातील क्रांतीनगर परिसरात दोन दिवसांपूर्वी एका कचराकुंडीत नवजात बालक आढळल्यानं मोठी खळबळ उडाली होती. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या धक्कादायक घटनेनंतर हे बालक आता सुस्थितीत असल्याची अत्यंत दिलासादायक माहिती समोर आली आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक या चिमुरड्याची अहोरात्र काळजी घेत असून त्याची प्रकृती आता पूर्णपणे स्थिर आहे. या बालकाच्या प्रकृतीची आस्थेवाईकपणे विचारपूस करण्यासाठी नगराध्यक्षा शिल्पा सुर्वे यांनी सोमवारी सायंकाळी सर्व महिला नगरसेविकांसह जिल्हा रुग्णालयाला भेट दिली. यावेळी डॉक्टर विनोद सांगवीकर यांनी माहिती दिली की बालकाचे वजन अडीच किलो असून त्याच्या प्रकृतीत सुधारणा होते. या भेटीदरम्यान पूजा पवार, श्रद्धा हळदणकर, वैभवी खेडेकर यांच्यासह अनेक महिला लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सध्या प्रशासनाकडून बालकाच्या निर्दयी पालकांचा शोध घेतला जात असून नगर परिषदेनं दाखवलेल्या या संवेदनशीलतेचं संपूर्ण जिल्ह्यातून मोठे कौतुक होत आहे.
या रत्नागिरी शहरामधील क्रांतीनगर भागामध्ये एका कचरा कुंडीमध्ये एक दोन दिवसापूर्वीच एक नवजात शिशु मिळालं होतं आणि त्याला लगेच रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. याची चौकशी करण्यासाठी आज मी व माझ्या सहकारी सगळ्या नगरसेविका ज्या आहेत ते करण्यासाठी आम्ही रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल झालो. बच्चूची सगळी चौकशी केली आणि सदर पूर्ण सिव्हिल हॉस्पिटलची टीम अगदी बाळाची चांगल्या प्रकारे काळजी घेते आणि ते बाळ अतिशय व्यवस्थित आहे. मुळातच जन्मताच बाळ सुदृढ आहे. अडीच किलो त्याचं वजन आहे आणि आता त्याची प्रकृती ही अतिशय चांगल्या प्रकारे सुधारते. ही चौकशी आम करता आम्हाला सगळं कळलं आणि सिव्हिल हॉस्पिटलमधली सगळी टीम त्या बाळाची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेते.